नमस्कार मित्रांनो, विवाहित महिलांनी नेहमी काळ्या मण्यांचे मंगळसूत्र का घालावे? जाणून घ्या खरं कारण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू विवाह संस्कृतीत मंगळसूत्र हे केवळ आभूषण नाही, तर पवित्र नातेसंबंधाचे प्रतीक आहे. त्यातील काळे मणी वाईट नजरेपासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करतात अशी श्रद्धा आहे. हिंदू विवाह परंपरेमध्ये मंगळसूत्र हा केवळ एक अलंकार नसून तो पती-पत्नींमधील पवित्र नातेसंबंधाचे आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. या मंगळसूत्रात गुंफलेल्या काळ्या मण्यांना खोलवर सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. हे काळे मणी केवळ सौंदर्यासाठी नसून त्यांच्या मागे अनेक पारंपरिक आणि आध्यात्मिक श्रद्धा दडलेल्या आहेत. हिंदू मान्यतेनुसार काळा रंग वाईट आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करणारा मानला जातो. मंगळसूत्रातील हे काळे मणी विशेषतः पत्नीचे आणि पर्यायाने संपूर्ण कुटुंबाचे वाईट नजरेपासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण करतात अशी दृढ श्रद्धा आहे. ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि सकारात्मकता टिकवून ठेवतात असे मानले जाते. मंगळसूत्राचा मुख्य उद्देश पत्नीचे पतीचे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य यासाठी आशीर्वाद मिळवणे हा आहे. काळे मणी आणि सोन्याची साखळी हे पतीला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवतात. वैवाहिक जीवनातील समृद्धी, सुरक्षितता आणि स्थैर्य दर्शवण्यासाठी काळ्या मण्यांचा वापर केला जातो. हे मणी पती-पत्नीच्या नात्याचे कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकतेपासून संरक्षण करतात, तसेच त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी आणि स्थिर ठेवण्यास मदत करतात असे मानले जाते. वैदिक परंपरेनुसार शरीरातील ऊर्जा संतुलन महत्त्वाचे असते. काळे मणी हे ऊर्जेचे संतुलन साधण्यास मदत करतात, ज्यामुळे वैवाहिक जीवनात शांतता आणि आनंद टिकून राहतो. मंगळसूत्रात काळ्या मण्यांचा वापर ही अनेक वर्षांपासून चालत आलेली एक प्रथा आहे. समाजात जोडप्याच्या नात्याचे आदर आणि संरक्षणाचे प्रतीक म्हणून प्रतिनिधित्व करणे हा या परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. काळे मणी महिलांच्या आरोग्याचे आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जातात. मंगळसूत्र घातल्याने महिलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य समस्यांपासून बचाव होतो. धार्मिक दृष्टिकोनातून काळे मणी हे भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जातात. शिव पार्वतीच्या अतूट नात्याप्रमाणेच हा अलंकार जोडप्याचे नाते मजबूत आणि अविभाज्य बनवतो अशी श्रद्धा आहे.
मंगळसूत्रातील काळे मणी हे केवळ दागिने नसून ते संस्कृती, श्रद्धा आणि प्रेमाचे एक शक्तिशाली प्रतीक आहेत, जे वैवाहिक जीवनात संरक्षण, दीर्घायुष्य आणि समृद्धी आणतात असे मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.